मोटरसायकल अपघातात 18 वर्षाच्या युवकाचा मृत्यू. मालेगाव तालुका बार्शीजवळ मोटरसायकल अपघातात रविराज राहुल घोडके वय 18 याचा मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की, मयत रविराज घोडके हा बुधवारी रात्री 8:45 वाजण्याच्या सुमारास मोटरसायकल क्रमांक MH 13 BH 7084 वरून वैरागकडे जात होता. त्यावेळी मालेगावजवळ त्याच्या मोटरसायकलचा अपघात झाला. त्याला रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास बार्शी येथील जगदाळे मामा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तो उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. या संदर्भात जगदाळे मामा रुग्णालयातील डॉक्टर ए. जे. शेळवणे यांनी वैराग पोलिसात खबर दिली असून वैराग पोलीस ठाण्यात आकस्मिक मयत नंबर 43/2025 BNS 194 प्रमाणे आज दिनांक 3 जुलै रोजी आकस्मिक मयत दाखल करण्यात आले आहे. मयत राहुल याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ, एक बहीण असा परिवार आहे.